मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपलं पीक टमाटरचे असो, वांग्याचे असो, मिरच्याचे असो, तूरचं असो किंवा अजून कोणतेही पीक असो, ह्या पिकावरील हिरवेगारपण आणण्यासाठी व व फूल गळणे थांबवण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीक हे दर्जेदार व चमकदार पिकाचे उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला कोणत्या औषधीची फवारणी करायची आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळात दिलेली आहे. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीमधून आपल्याला वनिता कंपनीचे झेड एन बी इसेस हे औषधी घ्यायचे आहे. याच्यामध्ये काय काय घटक आहे, हे औषधी वापर केल्यानंतर खरेच फायदा होते का? आम्ही मिरचीला, वांग्याला व इतर भाजीपाल्याला या औषधीचा वापर करून पाहिला असता याचा रिझल्ट जबरदस्त असल्यामुळे आज आपल्याला या व्हिडिओद्वारे सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, झेड एन बी इसेस ह्यामध्ये झिंक आहे, बोरान आहे, आल्म ॲसिड आहे, अजून बरेच काही असल्यामुळे पीक हिरवेगार व फुलगळ थांबणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीक हे उत्तम आणि दर्जेदार पीक उत्पन्न होणार आहे. जे पीक उत्तम आणि दर्जेदार असते त्या पिकाला बाजारात किंमत पण असते. तर आपल्याला उत्तम आणि दर्जेदार पीक घेण्यासाठी आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा स्प्रे करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.